अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे आपल्या या swamisevasmita या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करून आजचा दिवस तुमचा खूप शुभ जावी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपण नित्यसेवेमध्ये आपल्याला तीन गोष्टी करायच्या आहेत, तर त्या को-, गोष्टी कोणत्या आहेत? तर जी पहिली गोष्ट जी आहे ती सगळ्यांना माहीत आहे, तशीच दुसरी जी गोष्ट आहे ती सुद्धा माहीत आहे सगळ्यांना, आणि जी तिसरी गोष्ट महत्त्वाची जी आहे तर ती बरीच म्हणजे कमी जणांना, बऱ्याच कमी जणांना माहीत आहे. तर सगळ्यांनी हा माझा व्हिडिओ पूर्ण बघा. तर काय होणार आहे, या गोष्टी आपण ज्या केल्या नाही आहे ना, तर स्वामी महाराज आपल्यासोबत पदोपदी राहणार आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगेल की सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. मग तर बघा, आपण दररोज नामस्मरण करत असतो स्वामी महाराजांचं. तर बघा, तुम्हाला मी सांगते आता स्वामींचा जप का बरं करायचा असतो, का बरं आपल्याला नामस्मरण करायचं असतं? कारण तुम्हाला सांगू का, नामस्मरण एवढी प्रचंड शक्ती कशामध्ये सुद्धा नाही आहे. आपण बघा कोणतीही सेवा जर करू ना तर त्यावेळेस आपल्याला तेवढंच फळ भेटेल, पण नामस्मरण ही अशी गोष्ट आहे, तुम्हाला बऱ्याच वेळा मी सांगितलेलं आहे की नामस्मरण ही अशी गोष्ट आहे, जर तू जिथं तुम्ही असाल तिथून आपल्या स्वामी महाराजांना आपली हाक आवाज जाणार, एवढी मोठी प्रचंड ताकद आहे नामस्मरणामध्ये. कारण बघा, आपण कसं आहे, नामस्मरणाला काही वेळेचे बंधन नसतं, म्हणजे कधीही कुठेही कसे आपण करू शकतो. जिथं असाल, आता समजा तुम्ही काम करताय तर तुम्ही नामस्मरण करू शकता. आता मी माझं सांगते, मी कपडे धुताना, भांडी घासताना किंवा इतर गोष्टी करताना माझं टोटली म्हणजे माझ्या मनात, माझ्या डोक्यात एकच विचार असतो, तो म्हणजे मंत्र जप करत असते मी, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं करत असते. काय होतं ना नामस्मरणे माहिती आहे का, तर आपल्या डोक्यात आहे ना, आपल्या मनात, आपल्या याच्यात अनेक म्हणजे विचारांची गर्दी होत नाही. आपलं लक्ष सगळं काही बघा, आपलं आपण खूप टेन्शन घेत असतो, बारीक सारीक गोष्टीवरून आपण खूप टेन्शन घेतो, तर ते टेन्शन आहे ना आपल्याला येत नाही, आपण एकदम फ्री राहतो. जर विचार केला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपण जप करतो ना, तर तो आपल्याला अखंड करायचा असतो. तुम्हाला मी सांगेल, तुम्ही जिथं असाल तिथं तुम्हाला जप करायचा आहे. नामस्मरणाला असं नाही की तुम्ही देवासमोरच बसा, स्वामी महाराजांच्या समोरच बसा आणि तिथंच करा, तसं काही नाही. जिथं तुम्ही असाल तिथं तुम्ही आवर्जून तुम्हाला करायचं आहे. बघा, तुमचं जे मोठं काम आहे ना, आता तुम्हाला वाटतं आता मला माझं हे काम होणारच नाही, तर मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे याच्या आधीसुद्धा की तुम्ही तिथं तुम्ही नामस्मरण करा. बघा, तुमची जी म्हणजे तुमचं जे दहा मिनिटाचं काम आहे तर ते तुमचं पाच मिनिटात होऊन जाईल. एवढी मोठी शक्ती आहे नामस्मरणामध्ये, कारण त्याला वेळेचे बंधन नसतं, आपण कधीही कुठेही सहजपणे आपण करू शकतो. तर ही तीच हाक आहे ना आपल्या स्वामी समर्थ महाराजांना आपण आहे ना मारत असतो, देत असतो, आपण त्यांची आठवण काढत असतो, म्हणून आपल्याला नामस्मरण करायचं असतं, म्हणून आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपण जप करत असतो. तर मी तुम्हाला सांगेल की बघा, तुम्ही कोणत्याही देवाचं करा, तुम्ही कोणत्याही देवाचं करा पण मनापासून करा, मी एवढंच तुम्हाला सांगेल, तरच आपल्याला त्या सेवेचे फळ भेटतं. तर ही पहिली गोष्ट होती नामस्मरणाची. तर नामस्मरण करायला आपल्याला कोणत्याही वेळेचे बंधन नसतं, तुम्हाला मी आता सांगितलं त्या पद्धतीने तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. काय होतं नामस्मरण केल्याने आहे ना आपल्या म्हणजे डोक्यात विचार येत नाही, वाईट साईड काही विचार येत नाही, आपलं माइंडसुद्धा फ्रेश राहतं. म्हणून आपल्याला नामस्मरण करायचं असतं. तुम्ही जिथं असाल तिथं तुम्ही करायचं आहे नामस्मरण. तर ही झाली पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट आहे बघा, आपण स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ सगळ्यांना माहीत आहे. तर बरेच स्वामी भक्त असे कमी आहेत की त्यांना माहिती नाही आहे. तर बघा स्वामी चरित्र सारामृत आता मी कालच व्हिडिओ केलेला होता, तर तुम्हाला त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही तिथं जाऊन माझा व्हिडिओ बघा पूर्णपणे. तर टोटली मी सगळी माहिती दिलेली आहे, तर तुम्ही ती बघू शकता. आणि तसंच मी तुम्हाला सांगेल बघा, आता जास्त मी काही बोलत नाही, थोड्याशा ह्याच्यातच सांगते तुम्हाला. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ अतिशय प्रभावी ग्रंथ आहे, दिव्य ग्रंथ आहे. मी कालच्या व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगितलेलं होतं. तर तसं आहे ना, आपल्याला त्याचे दररोज आपण आपल्या नित्यसेवेमध्ये नामस्मरण करणार, त्याच्यासोबतच आपल्याला नित्यसेवेमध्ये दररोज क्रमशः तीन अध्याय वाचायचे असतात. तर तीनच अध्याय का बरं वाचायचे? तर मी तुम्हाला कालच सांगितलं होतं की आपला वर्तमान काळ, भविष्यकाळ, भूतकाळ, तर या सगळ्या काही जो गोष्टी असतात ना, जो कोणताही आपला जर काळ असला ना, तर स्वामी महाराज कोणत्याही तुमचा काळ असू द्या, तुमच्यासोबत पदोपदी आपल्यासोबत असतात आणि राहतात, कधीही आपलं ते हात सोडत नाही. तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे. तर ती गोष्ट तुम्हाला करायची आहे. तुम्ही जर करत नसाल तर तुम्ही आवर्जून करा. मी तर म्हणेल स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तुम्ही रोज पठण करा, रोज तीन तीन अध्याय तुम्ही पठण करा. तर जो कोणी भक्त आहे ना नित्यसेवा करत असतो ना, तर काही म्हणजे काही लोकांचे म्हणजे काही जणांचे ना प्रश्न आहे ना नित्यसेवेमध्येच पूर्ण निघून म्हणजे सुटून जातात. त्यांना त्यांची प्रश्नांची उत्तरे, त्यांना त्यांचा मार्ग सापडत असतो. म्हणजे त्यांना अशी दुसरी सेवा करायची गरजच लागत नाही. म्हणजे एवढी मोठी नित्यसेवेमध्ये प्रचंड ताकद आहे. तर तुम्ही मा माळजप करताय, आता समजा एक माळच करताय, तर मी तुम्हाला म्हणेल अकरा माळी करा किंवा पाच करा, सात करा, तुमच्या याच्यानुसार. तुम्हाला काहीच जमत नाही तर फक्त तुम्ही एक माळ करा. एक माळी जमत नाही तर तुम्ही जिथं असाल तिथं तुम्ही नामस्मरण करा. आपण जिथं असू तिथं आपल्याला नामस्मरण करायचं आहे. आणि स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ त्याचा आपल्याला दररोज क्रमशः तीन तीन अध्याय वाचायचे आहेत, कारण दिव्य अनुभव असा आलेला आहे बऱ्याच स्वामी भक्तांना. म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्ही सुद्धा बघा, आपण कसं असतं आपल्या आयुष्यात खूप सारी संकटं असतात, दुःख असतात, तर आपल्याला जो कोणी व्यक्ती सांगेल ना ही सेवा करा ती सेवा करा, तर आपण करत असतो. असं असतं, कारण आपल्याला वाटत असतं कुठंतरी काहीतरी आपले दोष, घराचे दोष किंवा आपल्या वास्तूमधले दोष किंवा आपल्या आयुष्यामधले दोष, परत आपले म्हणजे प्रत्येक याच्यामधले दोषच असतात बघा, आपल्या स्वभावामधला दोष, तसंच आपले संकट, दुःख, जे काही शारीरिक त्रास, मानसिक त्रास, परत आर्थिक समस्या, आर्थिक चणचण जी काही असते, तर सगळे प्रश्न आहे ना सुटून जातात नित्यसेवेमध्ये. तर एवढी मोठी ताकद असते नित्यसेवेमध्ये. म्हणून मी तुम्हाला सांगितलं, जर तुम्ही करत नसाल तर तुम्हाला आवर्जून या गोष्टी करायच्या आहेत. आणि आपल्याकडून आहे ना निस्वार्थीपणे बघा, निस्वार्थीपणाने आपल्याकडनं नित्यसेवा घडत असते, त्याच्यामध्ये कोणताच स्वार्थ नसतो आपला. आपल्याला म्हणजे अशी आपल्याला शिस्तच लागलेली असते, सवयच लागलेली असते. आणि तुम्हाला पण मी सांगेल की तुम्हीसुद्धा स्वतःला अशी शिस्त लावायची की माझ्याकडनं दररोज सकाळी उठल्यावर ही सेवा झालीच पाहिजे, परत देवपूजा झालीच पाहिजे, असं काहीतरी आपण आता कसं प्रत्येक गोष्टी आपण कामं करत असतो वेळेवर, टाईम टू टाईम, तशी आपल्यालासुद्धा आपल्या नित्यसेवेची सवय लावायची. तर नित्यसेवा का बरं करायची असते माहिती आहे का? कारण आपण स्वामी समर्थ महाराजांची आपण आठवण काढत असतो म्हणून आपण नित्यसेवा करत असतो. कडून आहे ना दररोज नित्यसेवा अशी घडलीच पाहिजे, स्वामी महाराजांची सेवा घडलीच पाहिजे म्हणून आपण नित्यसेवा करायची असते. तर आपण आहे ना बघा काय करत असतो ना, आपल्यावर जर संकट आलं, दुःख आलं तरच आपण देवाचे पाय धरत असतो, देवाची आठवण काढत असतो. तर मी तुम्हाला सांगेल की बघा, त्यामुळेच मी तुम्हाला सांगेल की आपल्याला दररोज नित्यसेवा करायची आहे. म्हणजे तुमच्यावर आपल्यावर जे काही संकट येत असतात, आपण संसारिक माणसं आहोत, तुम्हाला मी सांगितले बऱ्याच वेळा, एक झालं का दुसरे प्रॉब्लेम, तिसरे प्रॉब्लेम येतच असतात आपल्या आयुष्यात. तर ते बघा नित्यसेवेने आहे ना त्या गोष्टी येत नाही, म्हणजे असं असतं. तर जे कोणी स्वामी भक्त आहेत ना तर त्याच्याकडनं आहे ना ही सेवा घडलीच पाहिजे. मी तर सांगेल नित्यसेवा ही सेवा त्याच्याकडनं झालीच पाहिजे असं मी तुम्हाला सांगेल. आणि कसं आहे बघा, नित्यसेवेमध्ये असे म्हणजे भरपूर असे सेवा आहेत बघा. तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितले की नामस्मरण, स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण अकरा माळी जप आपण करायच्या. तसंच जर नाही जमणार अकरा माळी तर एक माळ करायची. तर नामस्मरण झालं आणि स्वामीचरित्र सारामृत दररोज क्रमशः तीन अध्याय वाचायचे. त्याच्यानंतर तारक मंत्र बोलायचं आहे. तुम्ही अकरा वेळा बोला, एकदा बोला, पण बोलाच. मी सांगेल नित्यसेवेमध्ये असे बरेच प्रकार आहेत की तुम्ही ते गोष्टी करू शकता. आता मी माझंच सांगते, माझ्यावरून मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी कोणकोणत्या सेवा करत असते. तर मी बघा नित्यसेवेमध्ये मी आपलं स्वामी स्तवन वाचत असते, परत जे वारणप्रमाणे नित्यसेवा आहे तर ते सगळे स्तोत्रमंत्र वाचत असते मी. त्याच्यासोबत मी आरती करत असते. सिद्धकुजिका स्तोत्रम बघा, सिद्धकुजिका स्तोत्रम ते वाचत असते मी, त्याच्यासोबत व्यंकटेश स्तोत्र वाचते मी. आणि तसंच तुम्हाला मी सांगितलेलं आहे की मी तारक मंत्र बोलत असते. तर या मी सेवा करत असते. तर तुम्हाला सुद्धा करायचं आहे बघा, तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र बोलायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र बोलायला काही नाही, व्यंकटेश स्तोत्र फक्त दोन ते तीन मिनटं तुम्हाला लागेल. तर तुम्ही मराठीमध्ये सुद्धा बोलू शकता, संस्कृतमध्ये सुद्धा बोलू शकता, तुमच्या याच्यावर आहे. म्हणजे असं नाही की तीन अध्याय वाचले आणि माळ जपली म्हणजे झालं, असं नाही. तर तुम्ही या गोष्टीसुद्धा करू शकता. तारक मंत्र बोला, तारक मंत्रा एवढी प्रचंड शक्ती, प्रचंड ताकद खूप काही आहे. स्वामी महाराजांनी आपल्याला अनमोल अशी भेट दिलेली आहे तारक मंत्र, म्हणून तुम्ही नित्यसेवेमध्ये पठण करा. आता तुम्हाला समजलं असेल की तुम्हाला सिद्धकुचिका स्तोत्र पठण करायचं आहे, त्याच्यासोबत तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र तुम्ही दररोज बोला, मी तर म्हणेल सकाळ संध्याकाळ. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला मी सांगेल की तुम्ही आता तुम्हाला सांगितलं की वारांप्रमाणे नित्यसेवा जी असते मंत्रस्तोत्र ते तुम्ही करा. म्हणजे असे भरपूर आपण जे करू का तेवढं आहे, म्हणजे तुम्हाला मी सांगितलं आहे. तसंच गुरुचरित्रामधला चौदावा अठरावा अध्याय तुम्ही पठण करू शकता, त्याला वाचायला काही नाही, एक अध्याय वाचायला पाच मिनिटं लागतात, तसे दोन अध्याय वाचायला दहा मिनिटं लागेल. म्हणजे सगळी सेवा करायला ना मी तर म्हणते तुम्हाला, तुम्ही आहे ना अगरबत्ती लावून जोपर्यंत अगरबत्ती संपत नाही तोपर्यंत सेवा करा. एक तास तुम्ही दररोज सेवा करा, मी सांगेल तुम्हाला. आता आपण बघा असं बसलो तर आपण असं किती वेळ बसून जातो, टी व्ही बघतो, कुठं मोबाईल बघतो, कुठं काय करतो, अशा गोष्टी आपण जर केला टाइमपास तर किती होतात. तर मी तुम्हाला सांगेल तो टाईम आपला वेस्ट न घालवता तुम्ही बघा, तुमचा वेळ वाया न घालवता तुम्ही तेवढा वेळ आपल्या देवाला द्या. कारण कसं होईल ना, आपल्या स्वामी महाराजांना आपण जर वेळ दिला तरच ते आपल्या संकटाच्या वेळेस ते आपल्याला तारतील. म्हणजे एवढी मोठी प्रचंड शक्ती आहे आपल्या सेवेमध्ये. म्हणून मी तुम्हाला सांगेल बघा, प्रत्येक वेळेस संकटात कोणी तुमच्या मदतीला नाही येणार, पण फक्त तुमची ही सेवा केलेली असते ना तर तीच तुमच्या कामी येते. तुमचं संकट तुमच्यापर्यंत कसं येऊन निघून गेलं तुम्हाला कळणार सुद्धा नाही. एवढी मोठी प्रचंड शक्ती आहे सगळे आपल्या नित्यसेवेमध्ये. म्हणून तुम्हाला म्हणेल तुम्ही या गोष्टी करत राहा, सिद्धकोची सिद्धकोचिका स्तोत्रम बोलत राहा. परत म्हणजे काय होतं, सिद्धकोचिका स्तोत्रम बोललो ना आपण तर आपली देवीची आहे ना सेवा होत असते. म्हणून मी तुम्हाला सांगेल की ते बोला. व्यंकटेश स्तोत्र खूप प्रभावी स्तोत्र आहे अतिशय, तर ते पण सुद्धा तुम्ही बोलत जावा. जर नसेल बोलत नित्यसेवेमध्ये तर या गोष्टींची सवय लावा तुम्ही. बघा काही गोष्टींची चांगली सवय लावायची आपल्या हातात असतं. जर आपण आपल्याला स्वतःला जर चांगली सवय लावली तर चांगलीच लागेल, आणि जर वाईट गोष्टीची सवय लागली तर आपल्या आयुष्यात वाईटच वाईट होतं, मग असं असतं. म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्ही स्वतःला अशी शिस्त लावा की या गोष्टी माझ्याकडनं झाल्याच पाहिजे, असा एक नियम ठेवायचा. तुम्ही कर्म चांगले ठेवा, तुमचे कर्म जर चांगले ठेवले तर तुम्हाला साडेसाती तुमच्या आयुष्यात येणार नाही, शनीचा दोष तुम्हाला लागणार नाही, असं सांगितलेलं आहे स्वामी महाराजांनी. म्हणून आपण त्यांचे नियम अटी जे काही आहेत ते आपल्याला पाळायचे असतात, तर आपलं सगळं व्यवस्थित चालतं, मग असं असतं ते. जो प्रामाणिकपणे काम करतो ना, जो प्रामाणिकपणे कष्ट करतो त्याच भक्ताचा स्वामी महाराज हात धरतात, असं असतं. जो माणूस आळशी आहे बघा, असं म्हणतात की सकाळी उठल्यावर आळशी आळशी माणसाचं तोंड बघावं नाही, तर ती एक म्हणजे एक, एक अशी एक म्हणच दिलेली आहे, तर त्याच्यामागे सुद्धा कारण असतं. कारण जर आळशी माणसाचं आपण तोंड जर बघितलं ना तर आपला दिवस पूर्णपणे खराब जातो. जर आपल्यामधली जी उत्सुकता असते जी कामाची, तर त्याचा सगळ्याचा म्हणजे म्हणजे ते काम आपल्याकडनं होतच नाही, असं असतं. म्हणून मी तुम्हाला सांगेल की बघा, आपल्याला कधीही आळस आपल्या शरीरात ठेवायचा नाही आहे, आपण एकदम पॉझिटिव्ह राहायचं आहे. जर आपण सेवा केली स्वामींची, अगर तुम्ही स फक्त नामस्मरणच करा. बघा तुम्हाला मी सांगेल, तुम्हाला काही जमत नाही, नित्यसेवा तुम्हाला करायला जमत नाही, तुम्ही जॉब करताय, तुम्हाला वेळच नाही, तर मी तुम्हाला सांगेल फक्त तुम्ही नामस्मरण करा. जिथं आहे तिथं तुम्ही नामस्मरण करा. म्हणजे अशी स्वतःला एक शिस्तच लावायची की फक्त नामस्मरण करायचं. कोणी बोललं तर बोलायचं, फक्त आपल्या तोंडून अपशब्द एखाद्याला बोलू नये, वाईट बोलू नये, काहीच नाही. फक्त चांगलं राहायचं, चांगले विचार ठेवायचे आणि नामस्मरण करायचं. नामस्मरण एवढी प्रचंड शक्ती, प्रचंड ताकद कशामध्येच नाही आहे, मी तुम्हाला सांगेल. कारण आपण संकटाच्या वेळेस तुम्हाला मी आताच सांगितलं की आपण सेवा करतो, आपण संकल्पयुक्त सेवा करतो, छोट्या मोठ्या करतच असतो, कारण आपल्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स असतात. तसंच मी तुम्हाला सांगितलं की मग तुम्ही सेवा न करता बघा, आता मी तुम्हाला सांगितलं आधी की नित्यसेवा केल्याने बऱ्याच स्वामी भक्तांना खूप अनुभव आलेले आहेत, त्यांच्या आयुष्यातले खूप संकटं कमी झालेले आहेत, तर त्यांना बाकी अशा इतर सेवा करायची गरजच लागत नाही. एवढी मोठी प्रचंड शक्ती आहे आपल्या नित्यसेवेमध्ये. म्हणून मी तुम्हाला सांगेल दररोजचा तुम्ही एक तास वेळ काढा, दोन तुमच्या अगरबत्ती लावायच्या आहेत, दोन अगरबत्त्या लावून तुम्हाला ही सेवा करायची आहे. अगरबत्ती पूर्ण संपेपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि मग तुम्ही स्वतः अनुभव घ्या की तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनामध्ये किती मोठा बदल होतोय. जो माणूस बघा आळशी आहे, जो माणूस काहीच काम नाही करत नाही, तर त्याच्या मागे ना स्वामी महाराज कधीच राहत नाही, त्याचा हात कधी धरतही नाही, असं असतं. म्हणून मी तुम्हाला सांगेल बघा, सेवा करा, सेवेकरी व्हा, अतिशय प्रभावी सेवा आहे आपल्या नित्यसेवेची. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो करा, स्वतःला अशी एक शिस्त लावा. बघा तुमच्या आयुष्यात खूप मोठा सकारात्मकता, खूप पॉझिटिव्हिटी, खूप सारे असे बदल घडून येतील, मी तुम्हाला सांगेल. म्हणून तुम्ही ही अतिशय सेवा ही खूप प्रभावी सेवा आहे, तर तुम्ही आवर्जून करा. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आणि तुमचे जर काही प्रश्न असतील ना तर मला तुम्ही कमेंट करा, कमेंटद्वारे मला तुम्ही विचारू शकता आणि मी नक्की त्याचा रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेल. आणि तसंच मी तुम्हाला सांगेल, तुमचे काही अनुभव असतील, तुम्हाला तुमचे खरंच अनुभव जर तुम्हाला आले असतील तर मला तुम्ही शेअर करा. आणि माझं Instagram आहे, Instagramची लिंक मी दिलेली आहे माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथं जाऊन मला तुम्ही फॉलो करा. आणि तसंच तुम्हाला मी सांगेल की तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर चला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करायला कोणीही विसरू नका. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.